नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, देशामध्ये जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल दुपारी महाराष्ट्र राज्य सरकारने एक तातडीने मंत्रिमंडळ बैठक घेतली आणि या बैठकीनंतर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यामधील शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण घोषणा व काही योजनेअंतर्गत वितरण बाकी असलेला निधी देखील जाहीर केला आहे. याबरोबरच काल दिवसभरामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या काही महत्त्वपूर्ण आणि कामाच्या बातम्या समोर आल्या त्या देखील आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकापूर्वी राज्यासह देशामध्ये आचारसंहिता लागू होऊ शकते. याबाबत शनिवारी 16 तारखेला निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ बैठक पार पडली आहे. या बैठकीनंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यामध्ये आल्याचे या ठिकाणी सांगितले आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री दीपक केसरकर या ठिकाणी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यामध्ये आला असून कापूस आणि सोयाबीन उत्पादकांसाठी 4000 कोटी रुपयांची तरतूद केल्याची या ठिकाणी घोषणा केली. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेचा सोयाबीन, कापूस आणि उत्पादक कापूस शेतकऱ्यांना लाभ होईल असे मुख्यमंत्री शिंदे यांनी या ठिकाणी म्हटले आहे. यानंतरची पुढील बातमी अशी आहे की दुधाला कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यासाठी संबंधित शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर 27 रुपये दर मिळणे बंधनकारक होते. मात्र आता 3.5 फॅट व 8.5 SNF गुणपत्र असलेल्या दुधाला 27 रुपयांऐवजी 25 रुपये दर मिळालेल्या दुधाला देखील अनुदान देण्यामध्ये येणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीतील चर्चेनंतर शुक्रवारी 15 तारखेला कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने तसा आदेश काढला आहे. मात्र याआधी 27 रुपये दर मिळाला नसल्याने अनेक शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावे लागले आहे. याबरोबरच विदर्भ, मराठवाड्यासह राज्याच्या विविध भागामध्ये पावसाला पोषक हवामान आहे. दिनांक 17 तारखेला पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस गारपिटीचा इशारा हवामान विभागाने जाहीर केला आहे. उर्वरित राज्यामध्ये ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहणार आहे. उत्तर ओडिशा आणि परिसरावर चक्रीवादळ वाऱ्यांची स्थिती निवळली आहे. पश्चिम बंगालपासून आंध्र प्रदेशपर्यंत तसेच मराठवाड्यापासून कर्नाटक, तमिळनाडू आणि कोमोरिया भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. ही स्थिती पूरक ठरल्याने राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान होत आहे. आज दिनांक 17 तारखेला पूर्व विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस गारपिटीची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मग यानंतरची पुढील ठळक बातमी अशी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणि राज्याच्या मंत्रिमंडळाने कापूस व सोयाबीन उत्पादकांसाठी भावांतर योजना राबवणार असल्याचे या ठिकाणी जाहीर केले आहे. त्यासाठी 4000 कोटींचा निधी देखील जाहीर करण्यामध्ये आला आहे. पण निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी ही घोषणा केली अशी टीका शेतकऱ्यांकडून करण्यामध्ये येत आहे. कारण सरकारने मागील काही वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी कांदा अनुदानासह ज्या काही योजना राबवल्या त्यामध्ये भीक नको पण कुत्रावर अशी शेतकऱ्यांची गत झाली आहे. सरकारने संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणत्या कालावधीसाठी ही योजना असेल, योजनेचे नियम आणि अटी काय असतील हे स्पष्ट केले नाही. कारण यापूर्वी ज्या राज्यांनी भावांतर योजना राबवल्या त्या शेतकऱ्यांसाठी माल विकण्यापूर्वी राबवल्या होत्या. पण महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांनी आतापर्यंत 80 ते 90% कापूस आणि सोयाबीन विकलेले आहे. त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी करणार आणि याचा फायदा नेमका कोणत्या शेतकऱ्यांना होणार याबाबत अद्यापही स्पष्टता देण्यामध्ये आली नाही. तर मग आजच्या दिवसभरातील शेवटची आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी अशी आहे की महाऊर्जा मार्फत राबवण्यामध्ये येणाऱ्या कुसुम ब योजनेच्या लाभासाठी बनावट संकेतस्थळावरून व संदेशाद्वारे महाकृषी ऊर्जा अभियान PM Kusum घटक ब योजनेच्या नावाने शेतकऱ्यांना लाभार्थी हिसाब भरण्यासाठी संदेशाद्वारे म्हणजेच SMS link पाठवण्यामध्ये येत आहे. नागरिकांनी या खोट्या फसव्या संकेतस्थळांना भेट देऊ नये, तसेच कोणत्याही प्रकारचे पैसे भरू नयेत अशा प्रकारचे आवाहन महाऊर्जा कार्यालयाने केले आहे. प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 3.5 व 7.5 अश्वशक्ती क्षमतेचे पारेषण विहिरीत सौर कृषी पंप देण्यामध्ये येत आहेत. याकरिता केंद्र व राज्य शासनामार्फत खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी 90% आणि अनुसूचित जाती आणि जमाती या प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी 95% अनुदान देण्यामध्ये येत आहे. आणि ज्यावेळेस केंद्र सरकार व राज्य सरकार त्यांच्या अधिकृत अशा पोर्टलवर या योजनेसाठी पेमेंट करण्याचे ऑप्शन जाहीर करेल त्याच वेळेस शेतकऱ्यांनी पेमेंट करावे अशा प्रकारचे आवाहन देखील महाऊर्जामार्फत करण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील या काही ठळक बातम्या होत्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.